नमस्कार मुलांनो, छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या पॉडकास्टमधल्या तुमच्या आवडत्या तीन गोष्टींचा संच आता पुस्तक रूपात मिळतोय. छान छान रंगीत चित्र आणि वाचता येईल एवढं मोठं अक्षर असलेली ही पुस्तकं तुम्हाला नक्की आवडतील. मग वाट कसली बघताय? खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आजच तुमचा संच विकत घ्या आणि वाचनाचा आनंद घ्या. मित्रांनो, आजच्या आपल्या लोककथेचं नाव आहे the frog king, म्हणजेच बेडूक राजा. ही एक जर्मन लोककथा आहे. जर्मनीमध्ये जेकब आणि विल्हेम ग्रिम नावाचे दोन भाऊ होऊन गेले. त्या दोघांनाही लोककथा खूप आवडायच्या. मग शिकता शिकताच त्यांनी जर्मनीमधल्या लोककथा जमवायला सुरुवात केली आणि त्यांच्याकडे जेव्हा बऱ्याच गोष्टी जमल्या तेव्हा त्यांनी त्या प्रकाशित सुद्धा केल्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजेच the frog king. आजची गोष्ट आपल्याला सुचवली आहे आपल्या एका जर्मन मित्राने, ज्याचं नाव आहे Roman. So thank you Roman for suggesting this story for our podcast. चला तर ऐकूया बेडूक राजा ही गोष्ट. खूप खूप वर्षांपूर्वी जर्मनीमध्ये एक राजा राहत असे. त्या राजाला अनेक मुली होत्या आणि त्या सगळ्याच खूप छान दिसायच्या. पण त्याची सगळ्यात धाकटी जी मुलगी होती ना, ती खूपच सुंदर होती. राजाच्या किल्ल्याजवळ एक मोठं घनदाट जंगल होतं. त्या जंगलात एका जुन्या झाडाखाली एक विहीर होती. उन्हामुळे होणारी लाही कमी करण्यासाठी सगळ्यात धाकटी राजकन्या जंगलात जाई आणि थंड विहिरीच्या काठावर बसून वेळ घालवण्यासाठी आपला सोन्याचा चेंडू हवेत उडवी आणि पुन्हा पकडत खेळत असे. तिचा रोजचा अत्यंत आवडता खेळ होता हा. एके दिवशी काय झालं, नेहमीप्रमाणे राजकन्या विहिरीवर आली आणि तिचा नेहमीचा खेळ खेळायला लागली. तिने आपला सोन्याचा चेंडू हवेत उडवला, पण यावेळेस तो तिच्या हातात न पडता जमिनीवर पडला आणि घरंगळत विहिरीत जाऊन पडला. विहीर इतकी खोल होती की तिचे तळही दिसत नव्हते. बघता बघता चेंडू पाण्यात दिसेनासा झाला. हे बघितल्यावर राजकन्या जोरजोरात रडायला लागली, इतकी की तिचे अश्रू काही थांबेच नात. इतक्यात तिला कोणीतरी हाक मारली.
काय झालं राजकन्ये? तुझं रडणं ऐकून तर दगडालाही पाझर फुटेल. अरेच्चा, कोणी बरं हाक मारली? राजकन्या आजूबाजूला बघायला लागली. कुठून बरं आवाज येतोय? नीट बघितल्यावर तिला जवळच थांबलेला एक बेडूक दिसला. त्याने पाण्यातून आपलं जाड मोठं डोकं बाहेर काढलं होतं. राजकन्या त्याला म्हणाली, अरे तू आहेस का पाण्यात उड्या मारणारा? मी रडतीये कारण माझा सोन्याचा चेंडू विहिरीत पडलाय. आधी शांत हो आणि रडणं थांबव, बेडूक तिला म्हणाला. मी तुला नक्कीच मदत करू शकतो. पण जर मी तुला तुझा चेंडू परत आणून दिला तर तू मला काय देशील? प्रिय बेडका, तुला जे काही हवं असेल ते मी देईन, राजकन्या म्हणाली. कपडे, मोती आणि मौल्यवान दागिने, अगदी माझ्या डोक्यावरचा सोन्याचा मुकुट सुद्धा देईन. बेडूक म्हणाला, मला तुझे कपडे, तुझे मोती, मौल्यवान दागिने किंवा तुझा सोन्याचा मुकुट अजिबात नकोय. पण जर तू मला तुझा मित्र समजून माझ्याबरोबर खेळशील, मला तुझ्या शेजारी बसू देशील, तुझ्या सोन्याच्या थाळीतून खाऊ देशील, तुझ्या कपातून पाणी पिऊ देशील आणि मला तुझ्या पलंगावर झोपू देशील, तर मी विहिरीत उडी मारून तुझा सोन्याचा चेंडू परत आणीन. आणि हे सगळं करण्याचं वचन तू मला दिलं पाहिजेस. राजकन्या मनात म्हणाली, हा मूर्ख बेडूक फक्त इथे पाण्यात बसतो आणि उड्या मारतो. तो माझा मित्र होऊच कसा शकतो? पण तिचा सोन्याचा चेंडू परत मिळेल म्हणून राजकन्या बेडकाला म्हणाली, हो हो, मी तुला हे सगळं करण्याचं वचन देते, पण जर तू मला माझा चेंडू परत आणून दिलास तरच. राजकन्येने हो म्हणताच बेडूक लगेच पाण्यात गेला आणि विहिरीच्या तळाशी पोहोचला. थोड्या वेळातच तो परत वर आला, तो सोन्याचा चेंडू आपल्या तोंडात धरूनच. बेडकाने तो चेंडू गवतावर ठेवून दिला. राजकन्येला तिचा आवडता चेंडू परत दिसताच ती आनंदाने उड्या मारतच चेंडूजवळ गेली. एक क्षण सुद्धा न घालवता तिने तो चेंडू उचलला आणि आपल्या राजवाड्याच्या दिशेने पळून गेली. अगो थांब थांब, बेडूक ओरडला, मला तुझ्या बरोबर घेऊन जा. मी तुझ्यासारखा वेगाने धावूही शकत नाही.
पण त्याच्या जोरात ओरडण्याचा काही उपयोग झाला नाही. राजकन्येने त्याच्याकडे लक्षही दिलं नाही. ती लवकरच घरी पोहोचली आणि त्या बेडकाला विसरून सुद्धा गेली. त्यामुळे त्या बिचाऱ्याला परत आपल्या विहिरीत जावं लागलं. दुसऱ्या दिवशी राजकुमारी राजा आणि राजदरबारातील सगळ्या लोकांबरोबर टेबलावर बसून आपल्या सोन्याच्या थाळीतून जेवत होती. तेव्हाच काहीतरी राजवाड्याबाहेरच्या संगमरवरी पायऱ्यांवरून सरपटत येत होते. जेव्हा ते सगळ्यात वरच्या पायरीवर पोहोचले तेव्हा राजवाड्याच्या दारावर ठोका पडला आणि त्याबरोबर एक आवाज आला, प्रिय राजकुमारी, दार उघड माझ्यासाठी. राजकन्या जेवता जेवता एकदम थबकली. राजा सुद्धा बुचकळ्यात पडला. ती पटकन उठून बघायला गेली की बाहेर कोण आलंय ते. दार उघडल्यावर बघते तर काय, कालचाच बेडूक तिथे बसलेला होता. राजकन्येनं घाबरून जाऊन महालाचं दार पटकन बंद केलं आणि आपल्या टेबलावर परत आली. राजकन्येला घाबरलेलं बघून राजाने तिला विचारलं, बाळा, काय झालं? तू एवढी का घाबरलीयस? दारावर असं कोण आलंय? अहो बाबा, तो ना एक घाणेरडा बेडूक आहे. बेडूक? आणि तुला भेटायला आलाय? कसं काय बुवा? राजकन्या म्हणाली, काल मी जंगलातल्या विहिरीजवळ बसून खेळत होते तेव्हा माझा सोन्याचा चेंडू पाण्यात पडला आणि मी खूप रडत असल्यामुळे तिथेच राहणाऱ्या त्या बेडकाने तो मला परत आणून दिला आणि त्याने खूप आग्रह केल्यामुळे मी त्याला वचन दिलं की तो माझा मित्र होऊ शकतो, माझ्याबरोबर खाऊ पिऊ शकतो. पण मला वाटलं नव्हतं तो खरंच त्याच्या पाण्यातून बाहेर येऊ शकेल. आणि आता तर तो दाराबाहेर उभा आहे आणि आत यायचं म्हणतोय. तेव्हाच दारावर दुसऱ्यांदा ठोका पडला आणि एक आवाज आला, राजाच्या लहान मुली, दार उघड माझ्यासाठी. वचन दिलं होतंस काल मला, आठवतंय ना हे तुला? राजा तिला म्हणाला, त्या बेडकाला तू जे काही वचन दिलं आहेस ते तुला पाळायलाच हवं. जा आणि त्या बेडकाला आत घेऊन ये. राजकन्या जरा नाखुशीनेच बाहेर गेली आणि तिने दरवाजा उघडला. बाहेर उभा असलेला तो बेडूक पटकन आत उडी मारून आला. राजकुमारी पळतच तिच्या खुर्चीवर बसायला गेली. तर काय, बेडूक तिला म्हणाला, मला पण तुझ्याबरोबर जेवायचंय. तुझ्याच शेजारच्या खुर्चीवर मला जरा उचलून ठेव.
राजकन्या रागावली, पण राजा तिला म्हणाला, बेडूक जे म्हणतोय ते कर. मग अगदी नाईलाजाने तिने बेडकाला उचललं आणि आपल्या शेजारच्या खुर्चीत ठेवलं. पुढे तो म्हणाला, आता तुझं ते सोन्याचं ताट जरा माझ्याजवळ आण, म्हणजे मी पण त्याच ताटातून जेवेन. बापरे! पण राजकन्येने बेडकाचं अगदी हे सुद्धा म्हणणं मान्य केलं. तिच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्टपणे दिसत होतं की हे सगळं तिला अजिबात झालेलं नकोय. बेडूक अगदी आनंदाने जेवत होता, पण तिचा घास मात्र गळ्यात अडकत होता. शेवटी एकदाचं त्याचं जेवण संपलं आणि तो म्हणाला, वाह, काय मस्त जेवण झालंय आज माझं. चला आता मी थोडी झोप घेतो. इथपर्यंत चालत आलोय त्यामुळे जरा दमलोय सुद्धा. हे राजकन्ये, मला तुझ्या खोलीत झोपायला घेऊन जा आणि तू झोपतेस अगदी तसाच मऊ मऊ पलंग तयार करून दे. बेडकाची ती मागणी ऐकल्यावर राजकुमारी रडायलाच लागली. हा बेडूक आपल्या शेजारी खुर्चीवर बसला, आपल्या ताटात जेवला, इथपर्यंत तिनं सहन केलं, पण आता आपल्याच खोलीत त्याला एक आपल्यासारखा पलंग पाहिजे, मऊ मऊ पांघरूण पाहिजे, हे काही तिला सहन होईना. ती वेडीवाकडी तोंड करून तिच्या खुर्चीवर फुरंगटून बसली. हे बघून राजा राजकन्येला रागावला आणि म्हणाला, अशा व्यक्तीची कधीच निंदा करू नये ज्याने तुम्हाला संकटाच्या वेळी मदत केली आहे. तो म्हणतोय त्याप्रमाणे त्याची झोपायची नीट सोय तू स्वतः त्याला करून दे. हे बोलून राजा बाहेर गेला. आपले बाबा बाहेर गेलेत याचा फायदा घेऊन राजकुमारीने बेडकाला दोन बोटांनी उचललं, वर खोलीत नेलं आणि एका कोपऱ्यात ठेवून दिलं. ना त्याच्यासाठी पलंग तयार केला ना त्याला पांघरून दिलं. ती मात्र गुरफटून आपल्या पांघरुणात झोपणार. एवढ्यात बेडकानी तिच्याजवळ उडी मारली आणि तिला म्हणाला, राजकन्ये, मी खूप थकलोय आणि मला सुद्धा तुझ्याप्रमाणेच झोपायचंय. मला उचलून पलंगावर ठेव, नाहीतर मी तुझ्या बाबांना लगेच सांगेन. बेडकाचं हे एवढं धिटाईचं बोलणं ऐकून आता मात्र राजकन्या प्रचंड रागवली. तिने त्याला उचललं आणि उंचावरून खाली जमिनीवर टाकलं. झोप आता तसाच या गार गार फरशीवर. पण जेव्हा तो खाली गार फरशीवर पडला तेव्हा तिथे बेडूक नव्हताच, तर त्यातून एक राजकुमार बाहेर पडला होता. त्याने राजकुमारीला बघितलं आणि पुढे येऊन तिला म्हणाला, एका दुष्ट जादूगारणीने त्याला शाप दिला होता म्हणून तो बेडूक होऊन बसला होता आणि ती एकटीच त्याला विहिरीतून वाचवू शकणार होती.
हे ऐकल्यावर मात्र राजकन्येला अतिशय पश्चाताप झाला. आपण त्याच्याशी कसे वागलो, कसे बोललो, वचन देऊन सुद्धा आपण तिथून निघून आलो का? तर तो एक विहिरीत राहणारा बेडूक होता म्हणून. राजकन्येने त्याची मनापासून माफी मागितली. इथून पुढे माणूस असो, प्राणी असो की निसर्गातली कुठलीही गोष्ट असो, सगळ्यांशी सारखंच वागायचं हे तिने मनापासून ठरवलं. तरच आपल्या प्रजेसमोर ती एक आदर्श राजकन्या ठरणार होती. मग काही काळाने आपल्या वडिलांच्या इच्छेनुसार राजकन्येने त्याच राजकुमाराशी लग्न केलं आणि त्यांच्या राज्यात निघून गेली. तर मुलांनो, या गोष्टीमधून आपण काय काय घेऊ शकतो? तर एखाद्याने आपल्याला केलेली मदत आपण कधीच विसरू नये आणि आपण दुसऱ्याला दिलेलं वचन सुद्धा पाळावं, बरोबर ना? तर जाता जाता एक गंमत सांगते. तुम्हाला माहिती आहे का, जर्मनी या देशाला वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळी नावं आहेत. जर्मन भाषेत त्याला डॉइचलँड म्हणतात, ज्याचा अर्थ आहे डॉइच भाषा बोलणाऱ्या लोकांचा देश. खूप वर्षांपूर्वी बाहेरच्या लोकसमूहांनी जर्मन लोकांना वेगवेगळी नावं दिली. जर्मनीतील लोकांना रोमन लोकांनी जर्मानी असं नाव दिलं. तर फ्रेंच भाषेत त्याला ॲलामॅग्ने म्हणतात, कारण तिथल्या ॲलामॅग्ने नावाच्या जमातीशी त्यांचा संपर्क झाला होता. तर इंग्रजीमध्ये आपण त्याला जर्मनी म्हणतो आणि इटालियन भाषेत जर्मानिया, जे नाव रोमन नावावरूनच आलं आहे. तर बघितलं, जर्मनीच्या या नावांचा प्रवास प्राचीन रोमपासून आजपर्यंत वेगवेगळ्या संस्कृतींनी ठरवलाय. तर तुम्हाला असे कुठले देश माहिती आहेत का ज्याचं नाव बदलत बदलत आज जे आहे ते झालंय? याचं उत्तर आम्हाला कमेंट्समध्ये आमच्या छोट्यांच्या गोष्टी at the rate Gmail dot com या ईमेल ॲड्रेसवर नक्की पाठवा. आम्ही वाट बघतोय बरं का. चला तर आता भेटूया पुढच्या रविवारी एका नवीन लोककथेसह. अच्छा.